द्यायची मग एक करा. जिथं तुमची कथा चालू आहे तिथं मला ती जाऊन ऐकता यावी, आणि जिथं तुमची कथा नाही मला तिथं ती गाता यावी. गाता ऐकता. म्हणून रामायणात कोणी जरी नसलं तर कोण बसलेलं असतं? हनुमंतराय बसलेले असतात. ऐका. आणि म्हणून मोरारी बापूच्या कथेत आज सुद्धा एक आसन हनुमंतरायाचं टाकलेलं असतं. इथं पण हा हे बघा, इथं पण एक आसन आहे. या अगोदर मला वाटतं महाराज ढोक बाबा आल्यावर पहिली त्या आसनाची पूजा करतात आणि मग कथा सांगायला बसतात महाराज. आज आहे, लक्षात ठेवा. एकांत प्रक्रिया केली होती. बोले आसन क्यों बिछाते हैं आप? मोरारी बापून सांगितलं होतं इस पे Hanuman जी विराजमान होते हैं. बोले या के ये तो दिखते ही नहीं है. बोले उठा के दिखा ये आसन तू. हा, उचलून दाखव त्याला. मी मराठीत सांगतो, उचलून दाखव हे आसन. उचललं नाही महाराज त्याला. हे द्वापार युगातलं नाही, हे कलियुगातलं सांगतो मी तुम्हाला, लक्षात ठेवा महाराज. हे कलियुगातलं उदाहरण आहे. हनुमंतरायाला म्हणजे जिथं कथा चालू आहे मला तिथं गाता यावी म्हणून कथा करणारे म्हणतात, आइए हनुमंत बिराजिए कथा करो मती अनुसार, आइए हनुमंत बिराजिए. हनुमंतरायाला बोलवतात, प्रेम सहित गदी धरू पधारियो पवन कुमार. म्हणून हनुमंतरायाला बोलवतात. गाता ऐकता हरी गुण नादी लुब्ध झाला मृग, देह विसरला अंग, तैसे राहो माझे मन. गाता ऐकता हरी गुण तुका म्हणे पाहे, कासवीचे पिले माय, तैसे राहो माझे मन. तुका म्हणे पाहे घड्याळाकडे दे. तुका म्हणे पाहे कासवीचे पिले माय, तैसे राहो माझे मन. गाता ऐकता हरी गुण विठोबा रखुमाई. सर्वांनी टाळी वाजवा, सर्वांनी टाळी वाजवा, सर्वांनी टाळी वाजवा.